हा.
दादा, काय ठरलंय? बारामती नगरपालिकेची निवडणूक वीस डिसेंबर पर्यंत पुढे गेली आहे. नेमकं कुठल्या पद्धतीने ही सगळी निवडणूक प्रक्रिया पुढे गेली आहे?
निवडणूक प्रक्रिया निवडणूक प्रक्रियेमध्ये झालेल्या कायदेशीर अडचणीमुळे पुढे गेलेली आहे. याचे कारण एक आहे की बारामती नगर परिषदेचा कार्यक्रम हा चार दहा दोन हजार पंचवीस ला लागला होता. त्याच्यानंतर सतरा तारीख निवडणुकीचा अर्ज भरायचे शेवटचे दिवस होते. त्या दिवशी उमेदवारी अर्ज तीन वाजेपर्यंत मुदत संपल्यानंतर प्रभाग क्रमांक तेरा, पंधरा आणि सतरा येथील तीन उमेदवारांनी बारामतीच्या न्यायालयामध्ये याचिका दाखल केल्या की आम्हाला उमेदवारी अर्ज नगरपालिकेमध्ये भरता आला नाही, आम्ही वेळेत असून भरून दिला नाही. त्याच्यावर मेहरबान न्यायालयाने निकाल दिला की या तिघांनाही उमेदवारी अर्ज भरू द्या. हा एक विषय. त्याप्रमाणे आरोनी त्यांना उमेदवार अर्ज भरायला परवानगी दिली. त्यातला प्रभाग क्रमांक तेरा आणि सतरा दोन ठिकाणी उमेदवारी अर्ज आले. प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये उमेदवारी अर्ज आला नाही. तदनंतर हा एक बाजू आणि मग नंतर त्यांना निवडणुकीमध्ये दोन उमेदवारांना समाविष्ट करून घेतलं गेलं. हा एक विषय. दुसरा विषय कोणता आहे की नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अभिजित कांबळे यांनी एक सात जणांविरुद्ध स्वतंत्रपणे न्यायामध्ये याचिका दाखल केली की यांचे उमेदवारी अर्ज हे रद्द करण्यात यावे. त्याच्यामध्ये नगराध्यक्ष पदाचा उमेदवार प्रभाग क्रमांक आठ, अकरा, तेरा, पंधरा, सतरा आणि एकोणीस हे उमेदवार आणि ही याचिका मात्र मेहरबान न्यायालयाने फेटाळलेली आहे विथ कॉस्ट. परंतु आता हा दुसरा कायदेशीर मुद्दा तयार झाला. परंतु निवडणूक आयोगाचं म्हणणं असं आहे की पहिल्यांदा ज्या तीन लोकांनी केलं त्या तीन लोकांतल्या दोन लोकांना तुम्ही उमेदवार अर्ज दिले, परंतु त्याची छाननीची प्रक्रिया पार पडलेली नाही, चिन्ह वाटप झालं, पण चिन्ह वाटपानंतर त्यांना नैसर्गिक न्यायाप्रमाणे त्यांना पिरियड कमी मिळाला प्रचाराचा, तीन आणि चार दिवस, हे बरोबर नाही. दुसरं की ज्या ठिकाणी नगराध्यक्षाचा उमेदवार आहे आणि नगराध्यक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात जी तक्रार दाखल झाली अभिजित कांबळेंची, त्याचीही निवडणूक त्या ठिकाणी पुढे गेली पाहिजे. कारण का की त्या ठिकाणी जरी अभिजित कांबळेंच्या विरोधात निकाल लागला असला तरी त्याची अपिलाची मुदत अजून संपलेली नाही आणि अपिलाची मुदत संपल्याशिवाय पुढे निवडणूक प्रोग्राम घेता येत नाही. मग काय आहे, हा निवडणूक प्रोग्राम फ्रीज करायचा त्या त्या ठिकाणच्या प्रभागापुरता. लक्षात घ्या, आता इथून पुढे नवीन कुणाला अर्ज भरता येणार नाही. परंतु प्रभाग क्रमांक हे जे अभिजित कांबळेंच्या याचिकेमधले प्रभाग आहेत त्याच्यामधल्या कॉमन प्रभाग परत ह्या दोन तीन याचिकेमध्ये आहेत, म्हणून त्या सर्वसाराचा विचार केला तर सात प्रभागांमध्ये आता परत फ्रेश प्रोग्राम काय लागलेला आहे की सात प्रभागामधल्या एंटायर नगराध्यक्ष हे तुम्हाला उमेदवारी अर्ज आता दिनांक चार ते दहा पर्यंत माघारी घेता येईल, नंतर तुमची चिन्ह वाटप होईल आणि नंतर सगळ्यांनाच त्या ठिकाणी मतदानाची तारीख दिली. कारण का की नगराध्यक्षाचे उमेदवार हे सर्व प्रभागासाठी एकत्रित असल्यामुळे सगळ्यांना एकच दिवस प्रचाराचा सारखा वेळ मिळावा म्हणून जो वेळ दिलेला आहे त्याप्रमाणे वीस तारीख ही मतदानाची ठेवलेली आहे. याच्यामध्ये आता नव्याने कुणालाही निवडणुकीसाठी अर्ज भरता येणार नाही, परंतु प्रभाग क्रमांक आठ, अकरा, तेरा, पंधरा, सतरा आणि एकोणीस येथील जे पूर्वीचे उमेदवार आहेत यांचं कुणाला उमेदवारी मागे घ्यायची असेल तर ते घेऊ शकतात. असा साधारणपणे त्यातला कार्यक्रम आहे.